तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? Ahilyanagar च्या या नवीन ब्लॉगमधून Ahilyanagar मधून तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, काल मला रात्री येण्यासाठी 2 वाजले. मी बसने आलो होतो, जे की ST महामंडळाने, आणि मुंबईमध्ये मी आलो होतो. दिल्लीवरून मुंबईला, आग्र्यावरून मुंबईला आलो आणि मुंबईमध्ये टेंट वगैरे घेतलं, सगळं सामान घेतलं आणि मुंबईमधून मी रात्री इथं Ahilyanagar ला 2 वाजता आलो रात्रीचे. तर कालचा ब्लॉग नसेल पाहिला तर नक्की आपल्या चॅनलला जाऊन पहा. तर मित्रांनो, आज काय होतं बघूयात. आज मला भीमा कोरेगावला जायचं आहे, थोडंसं काम आहे. तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओमध्ये कळून जाईल की काम काय आहे एक्झॅक्ट. तर ठीक आहे मित्रांनो, तर बघूयात काय होतं आहे. सध्या मी इथं Ahilyanagar मध्ये मार्केट यार्डमध्ये मित्राच्या रूमवरती म्हणायचं, कारण तो पण हॉस्पिटलला इथं वर्क करतो आणि तिथं त्याची रूम आहे, तर रूमवरती आलो होतो मी. तर ठीक आहे मित्रांनो, काय होतं आहे बघूयात आज. आणि व्हिडिओमध्ये राहा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यावर कमेंट करत जा आणि पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये कळून जाईल काय होतं काय नाही. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळाने मी निघणार आहे भीमा कोरेगावसाठी. तर व्हिडिओमध्ये राहा, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आणि इथं आम्ही आता नाश्ता करतो. हा पांडू साबळे, मंगेश गरकड. तर पोहे खाते. तर मी आता थोडंसं दूध पितो, मला सवय नाही राहिली आता, तुम्हाला तर माहितीच आहे. 10 दिवसापासून प्रवास चालू आहे आणि सकाळ सकाळी जर पोहे खाल्ले आज तर पितोय 100%, ॲसिडिटी होणार 100%. त्याच्यामुळे मी दूध पितो थोडंसं. तर मित्रांनो, मी आता निघालेलो आहे स्टँडकडं, बस स्टँडकडं, जे की इथून रूममधून जे ना 1 किलोमीटर आहे. तर आपल्याला चलत जाणं गरजेचं, चलत चाललो मी आता, काय जवळ आहे. तर आता स्टँडवर जाणार आहे. स्टँडवरून मी जे ना भीमा कोरेगावला गाडी धरतो पुणे बस स्टँडवरून, जे की Ahilyanagar मध्ये आहे. आणि तिथून मी जे आहे ना डायरेक्ट कोरेगावला, भीमा कोरेगावला जातो. तुम्हाला लवकरात लवकर कळून जाईन, व्हिडिओमध्ये राहा की माझं भीमा कोरेगावला काय काम आहे भावा, मी त्यासाठी चाललो आहे. तर तुम्हाला ते लवकरात लवकर कळून जाईल. मी सध्या आलेलो आहे पुणे बस स्टँडवर, जे की Ahilyanagar मध्ये आहे. आणि थोड्याच वेळाने आपली गाडी येईन भीमा कोरेगावसाठी. तर मित्रांनो, मला आता लागलेली गाडी ST महामंडळ, बघा निघालेलो आहे मी. तर मित्रांनो, मी आता शिक्रापूरमध्ये आलो आहे आणि ह्या गाडीमध्ये आलो मी आता, चालली ती. तर आता बघूत काय होतं काय नाही, सांगतो तुम्हाला अपडेट. तसं मी आता जाणार आहे भीमा कोरेगावला. तर इथून जवळच आहे भीमा कोरेगाव. तर आपण कधी जातोय बघ, कधी जातोय मी तुम्हाला ते सांगतो. पण मी 2 वाजले अजून काही खाल्लं नाही, जेवण नाही, काही नाही. तर आधी एकदा जेवण वगैरे कुठेतरी करतो. मी आता सध्या एका हॉटेलमध्ये आलो आहे आणि तिथं एकदा मी नाश्ता बिष्टा करतो काहीतरी. आणि नाश्ता केला तर एनर्जी येईल थोडी शरीरामध्ये, सकाळपासून काही खाल्लं नाही. तर ठीक आहे, बघ मी आता बसलेलो आहे रिक्षामध्ये आणि चाललेलो आहे. हे बघा, तर इकडून इथं उतरलो होतो मगाशी मी आणि नाश्ता वगैरे केला आता आणि निघालो आहे. तर ठीक आहे, मी आता गेल्यानंतर तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, मी आलो इथं भीमा कोरेगावमध्ये आणि जे की हे सर इथं आपली मित्र कंपनी भेटली इथं, <laughs> छान वाटलं भेटल्यानंतर.
आणि सरांची भेट घ्यायची होती, तुम्हाला मी लवकर सांगणार होतो काय विषय. तर सर एक थोडंसं आम्हाला सांगा की तुम्ही वर्क काय करता, प्रॉपर प्रोफेशनल वर्क तुमचं.
मी फिल्म डिरेक्शन करतो, रायटिंग करतो, ॲक्टिंग पण करतो, ऑल ओव्हर एडिट पण करतो, सगळंच करतो. पण फिल्म इंडस्ट्रीमध्ये गेले 8 वर्ष काम करतो आणि आता दादांसोबत एक नवीन प्रोजेक्ट आमचं काम सुरू होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही मिटिंगला भेटलो आहे. दादांचं आणि माझं गाव एकदमच जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही एकाच गावचे आणि आम्ही पाहुणे पण आहे. म्हणजे आमचं जरा वेगळं नातं आहे.
हा हा ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगणार होतो सकाळी की येणार आहे bhimakoregaonला, तर यासाठी येणार होतो. दादाने कॉल केला होता आणि माझे दादाचे बऱ्याच दिवसांपासून ओळख आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता चाललेलो आहे, तर तुम्हाला मी अपडेट दाखवतो व्हिडिओमध्ये, राहा सबस्क्राईब करा नसेल केलं तर. तर ठीक आहे, चला. तर मित्रांनो फायनली आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना भेटलेलो आहे, जे की सकाळपासून तुम्हाला सांगत होतो आम्ही चाललोय चाललोय चाललोय, इथं आलो मी, इथे यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. जे की दादाची आणि माझी बऱ्याच दिवसापासून ओळख आहे. तर दादा मला म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आम्ही दोघं. तर ठीक आहे मित्रांनो, तर भेटलो होतं सगळ्यांना. फिल्म इंडस्ट्रीचा पूर्णपणे याड आहे, <laughs> पूर्ण त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि ठीक आहे, सांगतो तुम्हाला, बोला काहीतरी.
आत्तापर्यंत खूप इंस्टाग्रामचे विनोदी व्हिडिओ पाहत आलो होतो आणि खूप हसायचो, पण त्याच्यातलाच एक व्हिडिओ खूप मजेदार वाटला होता आणि तो ह्या दादाचा व्हिडिओ होता. त्याच्यानंतरनं फिल्मचं कामकाज चालू झालं त्यावेळेस आवर्जून आठवण आली आणि म्हणलं एकदा भेटावं, माणसाचं नेचर कसं आहे, माणूस स्वभावाने कसा आहे किंवा <laughs> किंवा कलेच्या बाबतीत किती सिरियस आहे हे बघावं, आणि त्यामुळे आज भेटलोय.
कसं आहे स्वभावाने? धन्यवाद धन्यवाद. हे पण दादा इथं, दादांचं नाव, सर नाव सांगा 2 मिनटं.
सागर
सागर सर इथं
vlog झाला आहे.
नाही दादा.
नमस्कार, मी कृष्णा. तर वैजनाथ दादाला खूप दिवसापासून भेटायचं होतं. खरं तर आम्ही फोनवरती खूप वेळा बोललो आहे. आता फिल्मच्या निमित्ताने आम्ही भेटलो. दादाचं कॅरेक्टर एक नंबर आहे आणि स्वभावाने एक नंबर आहे दादा. आणि जसे व्हिडिओमध्ये आहेत तसंच फ्रँकली आहे दादा. कुठल्याही प्रकारचा माणूस हवेत नाही किंवा काही नाही, माणूस जमिनीवरतीच आहे, कारण की माणूसच मातीतला आहे. तर नक्कीच आम्ही लवकरच काहीतरी घेऊन येऊ. नशिबात असेल तर अजून खूप चांगलं तुम्हाला काहीतरी दादांचं बघायला भेटेल. एवढंच आत्ता सांगतो. धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद सगळ्यांना. तर ठीक आहे मित्रांनो, बहुत काय होतंय पुढे चालून. आता वाजलेले इथं किती वाजले दादा?
आत्ता वाजले तर 4ला 10 कमी.
4ला 10 म्हणजे 4 वाजत आलेत मित्रांनो. तर ठीक आहे, तर बघूत काय होतंय काय नाही. रताळ्यांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो झालं आमचं सगळं बोलणं वगैरे झालं आहे सगळ्या गोष्टी.
तर आता चाललो मी परत नगरसाठी. तर सगळ्यांचा निरोप घेतो एकदा, परत भेटणार आहेत आपण, काय अडचण नाही.
हो, 100% भेटणार.
ठीक आहे. सध्या इथं मी शिक्रापूर सॉरी आपलं bhimakoregaonच्या इथं रोडवरती आहे. तर आपल्याला रिक्षाने जायचं आहे. तर व्हिडिओमध्ये राहत चला, जाऊया आता अहिल्यानगरमध्ये, सांगतो तुम्हाला. मित्रांनो मी आता उतरलेलो इथं याच्यामध्ये बघा, शिक्रापूरच्या थोडंसं अलीकडे उतरलो आहे. कारण की मला मी उतरण्याचं कारण तुम्हाला सांगतो की मला एक सायकल मार्ट दिसलेलं आहे आणि सायकल मार्टमध्ये जाऊन आपल्याला फक्त मला एक अंदाज बघायचा की आपल्याला सायकल कितीपर्यंत बसती. कारण सायकल घेण्याचं कारण तुम्हाला मी लवकरात लवकर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला अंदाज लावून आलाच असेल. ज्यावेळेस आपण travelling करतोय त्या टायमाला आपण सध्या तुम्हाला माहिती आहे आपण ट्रेननी म्हणा बसनी म्हणा असे ट्रॅव्हल करतोय. तर आपल्याला सायकल जर कमी बजेटमध्ये बसली ना मित्रांनो, <coughs> सायकल जर कमी बजेटमध्ये बसली ना तर आपल्याला सायकल बघू सायकलने प्रवास करता येतोय का travelling. तर कितीतरी असे ट्रॅव्हलर आहेत की सायकलिंग प्रवास करतात, पण एक मला एक अंदाज काढायचा आहे, मला एक बघायचं आहे की कितीपर्यंत बसती, बजेट बघायचं आणि सायकल चांगली आहेत का बघू. तर एखाद्याने मला सांगितलं की इथं जी ना होलसेल भावात सायकल भेटतात. तर चला पाहूयात, तुम्हाला दाखवतो मी. रोड क्रॉस करताना जे ना थोडंसं नीट रोड क्रॉस करीत जा, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. एवढ्या गाड्या भयानक वाहतात तिथं. रोड क्रॉस करायचं, आपल्या पलीकडे जायचं बघा रोडच्या. तर ज्यावेळेस गाड्या बंद होत्या त्या टायमाला जातो मी. हां, यावेळेस इथं थोडासा गॅप वाटतोय मला. तर चला आता पटकन चला भाऊ, कोण आहे का कोणी? कोण नाही, चला पटकन चला. फायनली रोड क्रॉस केला आहे मित्रांनो. तुम्हाला दिसत असेल का ते सूर्य चमकतोय त्याच्यामुळे एवढं दिसत नसेल. हिंदुस्तान सायकल गोडाऊन इथं आपण आलेलो होतं. तर आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी सांगतो की बुवा कितीपर्यंत सायकल बसते काय. सगळं सायकलीचंच मार्ट आहे आणि क्लास 1 सायकली सगळ्या. ठीक आहे. तर मित्रांनो मी फायनली आलो इथं सायकल आणि भरपूर स्टॉक आहे. आता तुम्हाला एक सांगतो, हायब्रिडची जी सायकल असते ती एकदम क्लास सायकल असते, एकदम भारी. जर आपल्याला लाँग डिस्टन्स ट्रॅव्हल करायचं आहे ना त्या टाईम त्यासाठी चांगली आहे. तर मी आता ही सायकल लाल कलरची एकदा पाहतो कशी आहे काय आहे, आणि तुम्हाला मी सांगतो अपडेट. भरपूर सारे स्टॉक आहे इथं, पण आपल्याला ती चांगली ती घ्यायची त्यातली जी की आपल्याला फायदेशीर आहे, कमी बजेटमध्ये बसन अशी. मी इथं आलो होतो, पूर्ण स्टॉक पाहिला, सगळ्या सायकली पाहिल्या. त्याच्यामधली एक सायकल जी हायब्रिडची सायकल आहे, हायब्रिड आहे म्हणजे कंपनी आहे ती, आणि तिची प्राईज अप्रॉक्स जर म्हणलं ना तर मिनिमम रेट जर म्हणलं ना तर ती 14पर्यंत जाईन किंवा 15पर्यंत. आणि जी आपल्याला घेण्यासारखी आहे ना ती जी लाँग डिस्टन्स म्हणजे लांब लांब जायचं म्हणलं तर सायकल गरम होऊन जे आहे ना टायरचे ब्रेक वगैरे जे आहे ना प्रॉब्लेम येत असतो नंतर. तर त्यासाठी आपल्याला घेतानाच जर अशी सायकल घ्यावं लागेल की जी आपल्याला जे ना लॉंग डिस्टन्स कव्हर करता येईल, प्रॉब्लेम येणार नाही थोडक्यात. तर तिची प्राईस नाही का तरी आपल्याला एक 25च्या आणि 30च्या आसपास जाईन, 25 ते 30 हजाराच्या आसपास. तर मी ऑर्डर करायला सांगितलेली आहे आणि एकदा समोरासमोर जर पाहिली तर आपल्याला एक अंदाज कळून जाईल त्या गोष्टीचा. तर मी आता सगळं स्टॉक वगैरे पाहिला, याच्यामध्ये पूर्ण स्टॉक आहे यांच्याकडे पूर्ण. तर बघू आपण कुठून घेतो का नाही. माझ्या एका डोक्यात प्लॅन आहे की सायकलिंग करायची. सायकलिंगचा जे कशामुळे करायचं तुम्हाला मित्रांनो सांगतो. जर आपण सायकलिंग केली तर आपल्या सायकलिंगमुळे जे आहे ना आपल्याला जे डिस्टन्स कव्हर करायचे आहेत ना ते पूर्ण तुम्हाला व्हिडिओमार्फत पूर्ण कव्हर केले जातील, पूर्ण सांगितले जातील समजून. जसं की आपण तुम्हाला माहिती आहे आपण याने ट्रॅव्हल करतोय, ट्रेनने म्हणा बसने म्हणा, तर बसनी आणि ट्रेननी पूर्ण काही सांगता येत नाही, नाही का, पूर्ण कॅप्चर करता येत नाही सगळ्या गोष्टी. आणि जर आपण सायकलिंग प्रवास केला तर सायकलिंग जे आहे ना मित्रांनो तुम्हाला एक प्रत्येक ठिकाण म्हणा, तुम्हाला प्रत्येक एक लोकेशन जे की आपल्याला दाखवण्यासारखं आहे, असं वाटलं मला की पूर्ण ते दाखवण्यासारखं आहे व्हिडिओमध्ये, तर ते पूर्ण तुम्हाला सायकलिंगमार्फत दाखवता येईल. कारण आपल्याला कुठं पण स्टॉप करता येईल, कुठं पण थांबता येईल. तर त्यासाठी सायकलिंग जाते बरं का 25-30 हजार रुपये. मी तुमच्यासाठी एवढी मेहनत करून सध्या माझ्याकडे जेवढे सध्या मी मेहनत करून प्रमोशनचे <laughs> इकडचे तिकडचे म्हणा जेवढे पैसे साठवलेले आहेत ते पूर्ण इन्व्हेस्ट करतो आहे सध्या. कारण मला माहिती आहे मी कधी ना कधी तुम्हाला माझे व्हिडिओ 100% आवडतील आणि travelling जर करणार आहेत आपण ज्यावेळेस त्यावेळेस जास्त आवडतील. तर ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला काय होतं आहे काय नाही अपडेट, कोणती सायकल घेतोय का नाही घेत सगळं काही. तर ठीक आहे, मी आता जाणार आहे. आपल्याला शिक्रापूरला आलेलो मी सध्या, तर आपल्याला जायचं आहे सध्या याला Ahilyanagar ला. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, सांगतो. आता वाजलेले 6, 5:30 वाजत आले. तर ठीक आहे चला. आता जे आम्ही सायकलिंगवाल्यापाशी गेलो होतो मित्रांनो, त्यांनी मला एक ॲड्रेस सांगितला जो की Ahilyanagar मध्ये आहे. आणि Ahilyanagar मध्ये मराठा सायकल काहीतरी सायकलिंग काहीतरी असं एक दुकान आहे, शॉप आहे. तर ते यांचाच ब्रँच आहे, तिथं पण सगळ्या ब्रँड भेटतात. तर आपल्याला जर जमलं तर मी Ahilyanagar मध्ये जातो, त्यांना विचारतो प्राईस वगैरे सगळ्या गोष्टी. ठीक आहे मित्रांनो, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. रिक्षा चाललो आहे मित्रांनो. तर मित्रांनो फायनली मी आत्ता उतरलो एवढ्या जस्ट ते रिक्षामधून, आता चाललो आहे Ahilyanagar ला. आपली गाडी येणार आहे बघा तिकडून त्या साईडनी. तर गाडी आल्यानंतर बसतो गाडीमध्ये आणि निघतो Ahilyanagar ला. आणि Ahilyanagar ला पण एक सायकलचं मार्ट आहे, ते आपली मित्र कंपनी भेटली. कोणत्या गावचे ते?
उदगीर.
उदगीरचे आहे का? इकडे कुठं?
काम करताय.
बरं बरं बरं. ऐका तर मित्रांनो, उदगीरचे येतं, इकडे कामासाठी आले इथं आणि आपले व्हिडिओ पाहते रोज, धन्यवाद. तर मी Ahilyanagar च्या गाडीमध्ये बसतो आणि Ahilyanagar ला पण सायकल मार्ट आहे, तिथं आपण विचारून बघू परत या सायकलचा विषय. तर ठीक आहे चला. आता आपली जी आपली मित्र कंपनी भेटली होती शिक्रापूरमध्ये, तर आता चहा वगैरे घेतो आम्ही एकदा, छान वाटलं भेटल्यानंतर. तर शिक्रापूरमध्ये चहा वगैरे घेतो. बसला थोडासा टाईम आहे, म्हणजे तसे 5-5 मिनिटाला बस आहेत पण थांबत नाहीत, भरलेले आता. <laughs> थोड्या वेळाने निघत होतो आम्ही, आता मी स्वतः निघतो, तर काय अडचण नाही. तर आता वाजलेले 6 वाजत आलेत मित्रांनो.
तर मित्रांनो आता आलेलो आहे अहिल्यानगरमध्ये, आत्ताच उतरलो जस्ट गाडीमधून आणि आता आलो इथं. तर ठीक आहे, आता जेवण वगैरे करून घेतो, काहीतरी नाश्ता बिष्टा करतो आणि सांगतो तुम्हाला अपडेट. रूमवर जायचं आहे आता परत. तर एका ठिकाणी जायचं होतं मला, पण आता ते दुकान बंद झालं आहे, जे की आपण तुम्हाला म्हणलो होतं काल सायकलिंगचं. तर सायकल मार्केटमध्ये जायचं होतं आपल्याला मार्केटमध्ये, पण ते आता सध्या 8:30 वाजता बंद होतं, आता 9 वाजत आले. तर उद्या सकाळी मी जाणार आहे तिथं आणि तुम्हाला दाखवणार आहे काय विषय काय नाही, आपल्याला सायकल घ्यायची का नाही, सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे मित्रांनो, आता जेवण वगैरे करतो आणि रूमवर जातो. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं आहे माझं, नाश्ता वगैरे केला मी थोडाफार आणि आता चाललेलो आहे मी रूमवरती. तर आपल्याला जायचं होतं ना याला मार्केट, सायकलच्या मार्केटला जायचं होतं आपल्याला, तर कॅन्सल झालं जायचं. तर काय अडचण नाही मित्रांनो, तर उद्या जाऊयात, उद्या बघूत काय आहे ते. तर जातो एकदा रूमवर जातो, सांगतो तुम्हाला. माझा शिवबार. मित्रांनो मी चाललो होतो आणि अचानक मला राजेंचा पुतळा दिसला, जो की खूपच छान आहे, मस्त वाटलं. तर चला आपल्या इकडे जायचं आहे. तर फायनली मित्रांनो मी आलेलो आहे रूमवरती मित्राच्या, आणि तर आता आलो मी जस्ट रूमवरती. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला ते सांगा. मित्रांनो जास्त लांब नाही गेलो मी आज, इथून 70 किलोमीटरचा प्रवास केला मी आज, फक्त जाऊन आलो आहे. आणि थोडंसं काम असतं, महत्त्वाचे कामं आपल्याला जर एखादं, मला तुम्हाला जर माहिती आहे मला कलेची लय आवड आहे आणि मित्रांनो मी त्यासाठीच थोडंसं काम काढून मी गेलो त्यांना सरांना भेटायला, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईबचं बटन आहे खाली, सबस्क्राईबला ठोकून टाका, सबस्क्राईब दाबा, सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉन ऑन करा. आणि मित्रांनो लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. तर thanks for watching, bye मित्रांनो.